नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
अनुभव उत्तम आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीला जनता दरबाराची सुरुवात केली ती उद्दिष्ट एकच होता की सर्वसामान्यांचे जे प्रश्न प्रशासनाकडे प्रलंबित राहतात हे तात्काळ मार्गी लागले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण या जनता दरबारची सुरुवात केली होती. मला सांगायला आनंद वाटतो की सुरुवातीला जवळजवळ चारशे पावणे चारशेच्या आसपास हे अर्ज किंवा ते शेत त्या लोकांच्या समस्या होत्या, ह्या आता कमी होत होत साधारण आजचा जो जनता दरबाराची आवक आहे त्या प्रश्नांचा आपण पाहिलं तर साधारण पावणे दोनशेच्या आसपास हा आकडा आलेला आहे. आत्ताच आपण पन्नास टक्क्यापर्यंत आलेलो आहोत आणि मी सर्व काय अधिकाऱ्यांची सुद्धा कौतुक केलेलं आहे. तसं पाहिलं तर मागच्या महिन्यामध्ये जनता दरबार होऊ शकला नव्हता, कारण आपल्या इथे आपल्या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कॅबिनेटची बैठक होती, अधिकारी व्यस्त होते, त्यामुळे आपल्याला मागच्या महिन्याच्या पहिल्या सोमवारी हा जनता दरबार घेता आला नाही. दोन महिन्यानंतर हा जनता दरबार झाला तरीसुद्धा तक्रारींचं प्रमाण हे कमी होतं. अधिकारी हे उत्तम पद्धतीने कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचं सुशासन जर मतदारसंघामध्ये आलं तर मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये जनता दरबार घेण्याची गरज पडणार नाही. पण आपण एक ठरवलं, जरी गरज नसेल तरीसुद्धा जनता दरबार हा प्रत्येक महिन्याला होईल, भले तो अर्धा तासाचा होईल, एक तासाचा होईल, कारण त्याशिवाय प्रशासनावरती अंकुश राहणार नाही. त्यामुळे कुठेतरी चेक आहे. म्हणजे शेवटी कसं होतं की विचारणा होणार आहे की आपल्याला जनता दरबारमध्ये आल्यानंतर त्यांच्या खात्याचे प्रश्न येतील आणि मग तिथे सगळ्यांसमोर विचारणा होईल. ज्या ही परिस्थिती उद्भवते त्यावेळेस अधिकारी हे सक्षमपणे काम करतात, याचा अनुभव मला आज या आजच्या या जनता दरबारमध्ये आलेला आहे. अनेक डिपार्टमेंटचे आज प्रश्नही उपस्थित झाले नव्हते, याचा अर्थ आम्ही असं समजतो की बरेचसे प्रश्न मार्गी लागले असतील. तरीसुद्धा काही प्रश्न प्रलंबित असतील तर पुढच्या महिन्यामध्ये अधिवेशन असल्यामुळे पुढच्या महिन्यामध्ये काही जनता दरबार जुलै महिन्यात होणार नाही, तो ऑगस्ट महिन्यामध्ये होईल आणि ऑगस्ट महिन्यामध्ये परत एकदा आपण आढावा घेणार आहोत. आज जनता दरबाराबरोबर पंचायत समितीने अनेकदा विहिरी, गाई गोठ्याचे वेगवेगळे ॲलिगेशन्स केले जातात, त्यांच्यावरती आरोप केले जातात. त्यामुळे आपण आज जाहीर टेबलच लावला होता. ज्यांचे कोणाचे त्या ठिकाणी प्रस्ताव प्रलंबित असतील, नवीन प्रस्ताव करायचे असतील, अशांसाठी एक कॅम्प पंचायत समितीच्या वतीने आयोजित केला गेला होता. फक्त नाविन्य एवढंच होतं की त्यांना म्हटलं कॅम्प लावत असताना मूळ ज्या अडचणी आहेत, काय होतं अनेकदा गाव गावाचा रेशो मेंटेन होत नाही. म्हणजे शासनाचा नियम असा म्हणतो की गावाचा हा रेशो कुशल अकुशलचा हा साठ चाळीसचा रेशो मेंटेन झाला पाहिजे आणि तो जर रेशो असेल तरच पुढचे कामं मंजूर करता येतात. दुर्दैवाने अनेक गावांचा हा रेशो मेंटेन नसल्यामुळे तिथं कामं मंजूर होत नाहीत. त्यामुळे आज कॅम्प लावत असताना पंचायत समितीने कोणत्या गावांचा साठ चाळीसचा रेशो मेंटेन आहे आणि कोणाचा नाही याच्यात पूर्ण तक्ता लावला होता. त्यामुळे लोकांचे ज्या काही समज गैरसमज होते हे दूर झाले आणि आज या ठिकाणी कॅम्प आहे, त्यामुळे काही जे प्रकल्प प्रकरणं ही प्रलंबित राहिली होती ती सुद्धा प्रशासनाने निकालेली निकाली काढलेली आहे. अजूनही कोणाचे काही प्रश्न असतील, समस्या असतील, आपण हक्काने सांगा.
कारण या ठिकाणी आज लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि आपण मला यासाठीच निवडून दिलेलं आहे. जनतेचे प्रश्न कशा पद्धतीने सुटतील आणि लवकरात लवकर कसे मार्गी लागतील, सगळ्यात महत्त्वाचं हे प्रश्न तयारच होणार नाहीत. जर प्रशासनाने उत्तम पद्धतीने काम केलं तर हे छोटे मोठे प्रश्न आमच्यापर्यंत येणार नाहीत. ह्या मानसानेच आम्ही हा कार्यक्रम सुरू केला होता आणि नक्कीच हा उद्दिष्ट आम्ही गाठतो असं म्हणायला काही हरकत नाही.
दादा, आपण ॲग्री स्टॅक आहे त्याचा आपण या ठिकाणी कॅम्प लावणार होता, तो झाला?
ॲग्री स्टॅकच्या संदर्भात जे सी एस सी सेंटरच्या काही मर्यादा होत्या, त्यांना इथे ओपन करायला अडचण होते.